नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अजित पवार सोमवारी अर्थसंकल्प करणार सादर, शेतकरी, उद्योजक, व्यापाऱ्यांसह संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष. खासदार प्रतिभा धानोरकरांनी निवडणुकीपूर्वी केलेल्या वक्तव्यामुळे काँग्रेसला विदर्भात मोठा फटका, विजय वडेट्टीवार यांचा खळबळजनक दावा. मुंबईची अवस्था बकाल आणि बिकट, पालिकेच्या नव्वद हजार कोटींच्या ठेवीवर सत्ताधाऱ्यांचा डोळा, संजय राऊतांचा हल्लाबोल. घरात बसून कुंभमेळ्याचं पाणी अस्वच्छ म्हणणं चुकीचं, राज ठाकरेंवर भाजपचा पहिला पलटवार. दिल्लीत योगींनी घेतली पीएम मोदींची भेट, एक तास चर्चा झाली, मंत्रिमंडळ विस्तार आणि प्रदेशाध्यक्षांवर चर्चा. आणि संतोष_देशमुख हत्या प्रकरणी कृष्णा आंधळेचा कोण कशाला खून करेल, कितीही दिवस फिरला तरी अटक होणारच, आमदार सुरेश धस. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीडच्या शिरूर कासार तालुक्यातील सतीश भोसले उर्फ खोक्याभाई याच्यावर गुन्हा दाखल होऊन देखील तो अद्यापही फरार असून खोक्याला तात्काळ अटक करा या मागणीसाठी आज शिरूर कासार शहर बंदची हाक देण्यात आली होती. यावेळी शिरूर कासार पोलीस ठाण्यावर जन आक्रोश मोर्चा देखील काढण्यात आला. या मोर्चात ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष महबूब शेख, माजी आमदार भीमराव धोंडे यांच्यासह अनेक नेते सहभागी झाले होते. दरम्यान सुरेश धस हे कोणाचेच नाहीत, ज्या पक्षाची सत्ता त्या पक्षात ते प्रवेश करतात, त्यांना सत्तेचा उन्माद आहे. धस हे सतीश भोसले उर्फ खोक्याचा वापर करून घेत असल्याचा आरोप करत या प्रकरणात खोक्याला अटक करून त्याच्या आकाला देखील आरोपी करा अशी मागणी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी यावेळी केली. शिरूर कासार येथे सकाळी नऊ वाजता आक्रोश मोर्चा निघाला. पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून काल दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी मौजे हिवरशिंगा तालुका शिरूर कासार येथे बंडू निवृत्ती जाधव राहणार हिवरशिंगा यांच्या घरात बेकायदेशीररित्या विमल गुटखा ठेवला असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यावर पोलिसांनी छापा टाकला असता एकूण चौदा लाख पन्नास हजार तीनशे वीस रुपये किमतीचा गुटखा मिळून आला. संबंधित आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन शिरूर कासार येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक बीड सचिन पांडकर, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड श्री उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार अशोक दुबाले, दीपक खांडेकर, सोमनाथ गायकवाड, बाळू सानप, अर्जुन यादव, नारायण कोरडे, सिद्धेश्वर मांजरे सर्व स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी केली आहे. पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत काँवत यांच्या आदेशावरून दोन जबरी चोरी व तीन चेन स्नॅचिंग असे एकूण पाच गुन्हे उघडकीस आणत एक आरोपी अटक करून दोन विधी संघर्ष बालकांवर कारवाई करण्याची कामगिरी बीड एल सी बीने केली आहे. दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी पोलीस हवालदार मनोज वाघ यांनी गोपनीय माहितीवरून आरोपी प्रज्वल दीपक मस्के वय एकोणीस वर्षे राहणार बीड व दोन विधी संघर्ष बालके यांच्याकडून पोलीस ठाणे अंबाजोगाई शहर दोन गुन्हे, पोलीस ठाणे बीड_शहर, शिवाजीनगर बीड तसेच पोलीस ठाणे गेवराई येथे प्रत्येकी एक असे एकूण पाच गुन्हे उघडकीस आणले आहेत. यामध्ये चोपन्न ग्रॅम सोन्यासह आरोपीकडून एकूण पाच लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बी पोलीस निरीक्षक उस्मान शेख, पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे, तुळशीराम जगताप, मनोज वाघ, कैलास ठोंबरे, राहुल शिंदे, विकास वाघमारे, सुनील राठोड, गणेश हांगे, विकी सुरवशे सर्व स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी केले आहे. काल दिनांक आठ मार्च रोजी ग्लोबल प्री प्रायमरी व Shantiniketan English school Pangri road Beed येथे जागतिक महिला दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे प्राचार्य श्री अनिल जोशी सर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर कविता वीर मॅडम, सौ Anuradha Shripad Chincholkar madam, C E O Dwarkadas bank सौ अंजली सुदर्शन धुतेकर मॅडम. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना एक महिला ही आपलं कुटुंब आणि इतर जबाबदाऱ्या पूर्ण करून एक यशस्वी विद्यार्थ्यांची माता कशी बनू शकते असे मार्मिक विचार डॉक्टर कविता वीर मॅडम यांनी यावेळी विद्यार्थ्यांसमोर मांडले. या प्रसंगी संस्थेच्या वतीने संचालक श्री बी बी जाधव सर, प्राध्यापक मदनराव जाधव सर, श्री संजयजी पवार सर आणि सौ वैशालीताई जाधव मॅडम यांनी सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शाळेतील विद्यार्थी दिग्विजय गोरे आणि कुमार शंभूराजे पिसाळ या विद्यार्थ्यांनी केले. तसेच या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शाळेतील शिक्षिका सौ पल्लवी खिस्ते मॅडम यांनी केले, तर कार्यक्रमाचे आयोजन शिक्षिका रेखा आपरे मॅडम व अंजली असोलकर मॅडम यांनी केले. शिरूर कासार तालुक्यातील मौजे घाटशीळ पारगाव येथील कृष्णा दादासाहेब घोडके या पंचवीस वर्षीय तरुणास जबर मारहाण करून ठार मारण्याचा प्रयत्न झाला. या घटनेने पुन्हा एकदा बीड जिल्हा हादरून गेला आहे. सदरील घटना ही आठ दिवसापूर्वीची असून दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी घाटशीळ पारगाव शिवारात शेतामध्ये कृष्णा दादासाहेब घोडके वय पंचवीस वर्षे व्यवसाय शेती या तरुणास व त्याच्या आईस अंकुश तांबारे, मंगेश तांबारे, रावसाहेब तांबारे, भारत तांबारे, शिरू तांबारे सर्व राहणार जांब तालुका शिरूर कासार तसेच दादासाहेब बहिर राहणार शिरापूर तालुका पाटोदा जिल्हा बीड यांनी संगनमत करून भाऊ गणेश दादासाहेब घोडके यास मदत का केली म्हणून कृष्णा घोडके व त्याची आई संजीवनी घोडके यांना लोखंडी गज, डीपीचे वायर, लाकडी काट्या व रबरी पाईपने जबर मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याने जिल्ह्यात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. जखमी माय लेकरांवर बीड येथील दवाखान्यात उपचार सुरू असल्याचे समजते. या प्रकरणी कृष्णा दादासाहेब घोडके यांच्या फिर्यादीवरून शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, एकशे नऊ, एकशे पंधरा दोन, एकशे अठरा एक, बी एन एस नुसार गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास शिरूर पोलीस करत आहेत. काल दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त बीड शहरातील उत्कर्ष डेंटल होमिओपॅथी आणि इनरव्हील क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने दंत आणि आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये घरकाम करणाऱ्या महिला, इनरव्हील क्लबच्या सदस्यांसह अनेक महिलांनी मोफत दंत आणि आरोग्य तपासणी करून घेतली. यावेळी इनरव्हील क्लबतर्फे नाश्ता, टूथब्रश आणि टूथपेस्ट यांचे वाटप करण्यात आले. तर सक्षम महिला या विषयावर अमित गाडे यांनी अत्यंत सुंदर अशी रांगोळी काढून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या शिबिरासाठी doctor Umashankar Vishwekar, doctor Jayashree Vishwekar, doctor Jayesh Vishwekar, doctor Sujata Vishwekar यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तर या प्रसंगी इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा अर्चना झोडगे, सेक्रेटरी उषा रुपदे, उपाध्यक्षा Surekha Lodha, editor Vaishali Pathak, C L C Mangala Vishwekar, Pushpa Kasat, Nirmala Kasat, Smita Dhoot, Nirmala Kale, Vaishali Nahar इत्यादी मेंबरची उपस्थिती होती. काल दिनांक आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त स्त्री रुग्णालय परभणी येथे महिला मेस्को कर्मचारी श्रीमती लीनागिरी मॅडम यांचा पत्रकार दत्ता उफाडे यांनी सत्कार केला. यावेळी मेस्को कर्मचारी शिनगारे व ग्रामपंचायत सदस्य लोहगाव श्री हनुमान गोरे यांचीही उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. महापारेषणद्वारे आयोजित स्पर्धा परीक्षेत कुमारी दीक्षा अनिल करडुले हिची असिस्टंट इंजिनियर वर्ग दोन पदी निवड झाल्याबद्दल मातृभूमी प्रतिष्ठान बीडच्या वतीनं प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय तांदळे, लक्ष्मण चाटे, प्रशांत साळुंखे यांनी काल दिनांक आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनी कुमारी दीक्षा हिचा शाल, पुष्पहार व सन्मानपत्र देऊन सत्कार केला. यावेळी कुमारी दीक्षा हिचे पालकही उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.